नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये.
पुणेकरांसाठी घराची बंपर लॉटरी, घरासाठी 2.5 लाखाचे अनुदान मिळणार आहे. कोणत्या तारखेपासून अर्ज करायचे ते पाहणार आहोत आपण पुढे. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी सरकारकडून घरांसाठी बंपर लॉटरी जाहीर करण्यात आली असून पात्र लाभार्थ्यांना थेट 2.5 लाखाचे अनुदान मिळणार आहे. 4186 घरानंतर ही आता बंपर लॉटरी परत आलेली आहे. विशेष म्हणजे या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ठराविक तारखेपासून सुरू होणार असून मर्यादित कालावधीसाठीच ही संधी उपलब्ध आहे. चला जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती काय आहे ती. दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. PMRDAने एकूण 833 घरांची मोठी ऑनलाईन सोडत जाहीर केली असून ही सोडत अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे LIG, lower income group यांच्यासाठी असणार आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत नोंदणीपासून अर्ज आणि पेमेंटपर्यंत सर्व काही पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे पारदर्शकता असणार आहे. या सोडतीमध्ये पेठ क्रमांक 12 येथे एकूण 340 घरे उपलब्ध असून त्यापैकी 55 घरे EWS आणि 285 घरे LIG गटासाठी राखीव आहेत. पेठ क्रमांक 12 मधील अत्यल्प उत्पन्न गटातील पात्र लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. या लॉटरीचं लोकेशन भोसरीमध्ये स्पाइन रोडला लागून आहे. याशिवाय पेठ क्रमांक 30 आणि 32 येथे उर्वरित 493 घरे उपलब्ध करून देण्यात आलेले असून त्यामध्ये 306 घरे EWS आणि 187 घरे LIG गटासाठी आहेत. या तारखेपासून अर्ज करा. सोडतीसाठीची ऑनलाईन नोंदणी सोमवार दिनांक 15 डिसेंबर सकाळी 11 वाजल्यापासून चालू राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज भरणे आणि पेमेंट प्रक्रिया शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू होईल, अशी माहिती PMRDA प्रशासनाने दिलेली आहे. अर्जदारांना नोंदणी आणि अर्ज भरण्यासाठी 27 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली असून ऑनलाईन पेमेंटची अंतिम वेळ 27 जानेवारी 2026 आहे. तसेच RTGS आणि NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याची अंतिम तारीख 28 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण गुगलवरती जायचं आहे, सर्च करायचं आहे www.pmrda.gov.in. तर Pune Metropolitan Region Development Authority, PMRDA असं ओपन होईल. त्यानंतर PMRDA lottery असं येत आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. जर तुम्ही अर्ज भरणार असाल तर तुम्हाला ही रजिस्ट्रेशन प्रोसेस करणं गरजेचं आहे. त्यावेळेला mobile number, email ID, Aadhaar card, PAN card, तुमच्यासोबत तुमच्या मिसेसचं आधार कार्ड, पॅन कार्ड, डोमॅसाईल सर्टिफिकेट, ITR, तहसीलदारचं सर्टिफिकेट आणि काही तुमचं उत्पन्नाचा दाखला वगैरे सगळं तयार करायचं असतं आणि ते भरायचं असतं. जर तुम्ही रजिस्ट्रेशन नाही करणार असाल तर इकडे डाव्या बाजूला तुम्हाला वरती तीन डॉट दिले असतील PMRD चिन्हाच्या बाजूला, तर तिथे तुम्ही क्लिक करायचं आहे इथे. आणि हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा मेनू ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू लाईव्ह स्कीमला ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर PMRD असं येईल. त्याच्यामध्ये हे लॉटरीचं डिटेल येईल. 833 घरांची लॉटरी जी निघालेली आहे मित्रांनो, त्याचं डिटेल असं आहे. तर PC 11 sector 12 EWG PMAY, प्रधानमंत्री आवास निवास योजनेअंतर्गत ही लॉटरी आहे. PC 11 sector 12 EWS PMAY 2025. याच्यामध्ये मित्रांनो एकूण घरं आहेत 55. तर सेक्टर 12मध्ये एकूण घरं आहेत 55. वेरियंट कॅटेगरी आहेत. बिल्डअप एरिया, कार्पेट एरिया आहे 29.55 स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे 17,31,926. अर्नेस्ट मनी डिपॉझिट आहे 5,000. टोटल टेनामेंट 55. तर रेरा नंबर आहे P52100026449.
तर तुम्हाला तसंच पुढच्या स्कीमला जायचं आहे. स्कीममध्ये क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करायचं आहे. PC 12.
PC 12 sector 12 Affordable Housing Scheme LIG 2025 असं येत आहे. त्याला ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दिसून येत आहे PC sector 12 Affordable Housing Scheme LIG 25. मग इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे हे डिटेल येत आहे. कॅटेगरीज येतात. बिल्डअप एरिया, कार्पेट एरिया 59.27 स्क्वेअर मीटर आहे. कॉस्ट आहे 38,68,455. EMD 10,000 आहे. टोटल टेनामेंट इथे मात्र मित्रांनो जास्त आहे, 285. रेरा क्रमांक आहे P52100026449. तसेच फ्लोअर प्लॅन, लोकेशन प्लॅन आणि गुगल मॅप. आपण आता मी तुम्हाला गुगल मॅपवरती ओपन करून दाखवतो मित्रांनो. हे पहा, स्पाइन रोडला लागून ही प्रॉपर्टी आहे. एका साईडला डाव्या बाजूला वरती टाटा मोटरचं मोठं इंडस्ट्री आहे. तर परत बॅक जायचं आहे. स्कीमवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून आपणाला PC 13 आणि PC 14 sector 30 32 Affordable Housing Scheme EWS आणि LIG 2025, म्हणजे हे दोन्हीसाठी आहे. आता आपण PC 13 sector 30 32 scheme EWS मध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, टोटल फ्लॅट आहे 306. कार्पेट एरिया 25.52 स्क्वेअर मीटर. प्राइस आहे 22,73,713. EMD cost आहे 5,000 आणि रेरा नंबर आहे P52100046492. Sector number 30 32 यामधले इकॉनॉमिक विकर सेक्शनसाठी 306 घरं आहेत. आता आपण बघणार आहोत LIGसाठी किती घरं आहेत. LIGसाठी मित्रांनो 182 घरं आहेत.
त्याचा कार्पेट एरिया आहे 34.57 स्क्वेअर metre. Total cost आहे 38,80,026. EMD भरावी लागणार आहे 10,000. रेरा नंबर आहे P521000462 492. तर मित्रांनो, याचं टोटल तर आपण सर्व तारखांचं डिटेल बघणार आहोत की सेक्टर 12 EWS असो, सेक्टर 12 अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम असो LIGसाठी किंवा सेक्टर 30-32साठी Affordable Housing Scheme EWS LIGसाठी असो, त्यांच्या सगळ्यांच्या ॲप्लिकेशन करण्याच्या तारखा ज्या आहेत, अर्ज करण्याच्या तारखा आहेत, त्या सेम आहेत आणि सबमिशनच्या एंड तारखा सुद्धा सगळ्या सेम आहेत. तर ह्या लॉटरीसाठी अर्ज भरण्याची तारीख, ॲप्लिकेशन स्टार्ट तारीख आहे 19 डिसेंबर 2025. ॲप्लिकेशन एंड तारीख आहे 27 जानेवारी 2026. ऑनलाईन पेमेंट एंड आहे 27 जानेवारी 2026. RTGS NEFT payment एक दिवस वाढवून दिलेला असतो, 28 जानेवारी 2026. ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे 11 फेब्रुवारी 2026. फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे 17 फेब्रुवारी 2026. लॉटरी ड्रॉ होणार आहे 26 फेब्रुवारी 2026 आणि अनामत रक्कम रिफंड आहे 7 मार्च 2026. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली माहिती ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.